अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज करवीर नगरात भिक्षा का मागतात? kolhapur हे जसे देवी क्षेत्र म्हणून विख्यात आहे, तसेच दत्त क्षेत्र म्हणून देखील प्रसिद्ध आहे. दत्तगुरूंच्या नित्यक्रमात श्री क्षेत्र करवीर अर्थात kolhapur हे महाराजांचे भिक्षास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. वास्तविक dattaguru म्हणजे साक्षात परब्रह्म अष्टमहासिद्धी. त्यांची नित्यसेवा करतात. अशा परिस्थितीमध्ये हातात सुवर्णपात्र घेऊन भिक्षा मागण्याची ही लीला dattaguru का करतात, याचे उत्तर त्यांच्या चरित्रात आहे. कोणत्याही प्रकारचे अन्न शिजवताना कंडणी, पेशणी, मार्जनी, चुल्ली आणि उदकुंभी ही पाच प्रकारची पातक होत असतात. यांना पंचसुना असे म्हटले जाते. धान्य कांटावेळी, दळशेतेवेळी, भांडी घासतेवेळी किंवा धान्य मळतेवेळी, अन्न शिजवतेवेळी, पाणी भरतेवेळी अशा पाच प्रकारच्या कृतीवेळी जी जीवहिंसा घडते त्या हिंसेशिवाय अन्न शिजवणे कठीण असते. परंतु अशा अन्नाला जे पाप लागते त्यातून मुक्त होण्यासाठी यती म्हणजे संन्यासी आणि ब्रह्मचारी या दोघांना तसेच अतिथीला अन्नदान केल्यावरती वैश्वदेव व इतर देवता कृत्य करून अन्न ग्रहण केल्यावरती या पापाची निवृत्ती होते. करवीरातल्या जनांना हे पाप लागू नये म्हणून आपले आजोळ असलेल्या या क्षेत्रामध्ये दत्तप्रभू नित्य भिक्षेला येतात. kolhapurचे ग्रामदैवत असणारे भगवान कपिलेश्वर हे दत्तगुरूंचे मामा, तर कपिलेश्वरांची आणि अनुसया मातेची माता पिता अर्थात कर्दम आणि देवहूती यांचे स्थान सुद्धा kolhapurात वांगीबोळामध्ये आहेत. थोडक्यात अनुसया मातेचे माहेर म्हणजे हे करवीर आणि अशा या आजोळ घरामध्ये नित्य वास्तव्य करणाऱ्या जीवांना कोणत्याही प्रकारचे पातक लागू नये म्हणून dattaguru नित्य या क्षेत्री भिक्षेला येतात. नगरामध्ये भिक्षा मागून झाल्यानंतर नगराच्या बाहेर असलेल्या जयंती नदीच्या तीराच्या थोड अलीकडे एकविरा मातेच्या मंदिरामागे dattaguru विसावा घेतात व भिक्षा ग्रहण करतात. याला गोष्टी देणारे दत्त भिक्षालिंग मंदिर आजही बिंदू चौकाच्या पुढे आझाद चौक परिसरात कॉमर्स कॉलेजच्या शेजारी आहे, जिथे पूर्वाभिमुख एकविरेच्या पाठीमागे आयताकृती गाभाऱ्यात उत्तराभिमुख असे त्र्यंबकेश्वराप्रमाणेच तीन लिंग असणारे दत्तगुरूंचे भिक्षालिंग आहे. रोज दुपारी माध्यान्ह आरतीच्या वेळेला इथे असंख्य भाविकांची गर्दी असते. दर गुरुवारी व पौर्णिमेला तिथे पालखी सोहळाही संपन्न होतो. दत्त महाराजांच्या शाश्वत अस्तित्वाची प्रचिती आजही तिथे अनेकांना येते. म्हणून दत्त महाराज करवीर नगरात भिक्षा मागतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा shripad वल्लभ दिगंबरा.